नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमच्यासोबत एक आनंदाची गोष्ट शेअर करायची होती, ते म्हणजे आपला हा गुगलकडून AdSense pin pin आलेला आहे आपल्याला. तर ही आनंदाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, म्हणजे घरच्यासोबत आधी शेअर केली आणि हेच गोष्ट हे तुम्ही आमच्या फॅमिलीचा भाग आहे त्यासाठी तुमच्यासोबत पण शेअर करायची होती. तर हा google adsense pin हा सर्वात मोठा भाग आहे युट्यूबचा पैसा कमवायचा. तर याच्याशिवाय आपल्याला पैसा सुरू होत नाही युट्यूबमध्ये. तर हे जे AdSense pin आहे तर हे आपल्याला असं वाटतं की लय मोठा खोका आहे, पण याच्यात काहीच नसते. तर तुम्हाला दाखवतो मी याच्यात काय असते. फक्त एक कागद असते, पाहू शकता तुम्ही. याच्यात हा नंबर दिसत असतील तुम्हाला या साईडनं, फक्त याच्यात नंबर येते याच्यासाठी व्हेरिफिकेशन साठी की बा हे आपलंच युट्यूब चॅनल आहे त्याच्यासाठी येत असते. जे युट्यूबर आहेत, जे व्हिडिओ बनवतात, व्हिडिओ टाकतात युट्यूबवर, त्याला माहित आहे की बा AdSense pin येणं हा किती महत्वाचा टप्पा आहे. तर युट्यूबची कमाई सुरुवात होण्याची हे सुरुवातचा टप्पा असते. म्हणजे आपल्याला मोनोटाईज झाल्याच्या नंतरच आपल्याला हे google adsense pin येते, तसं येत नाही. आपल्याला हे अप्लाय करायसाठी आपल्याला मेसेज येते, त्याच वेळेस आपल्याला हे AdSense pin साठी अप्लाय करायला लागते. त्याच्यानंतर एका महिन्याच्या नंतर आपल्याजवळ हे AdSense pin येते, आपल्या घरी येते. आपण ज्यावेळेस पोस्ट एकदा आपलं चॅनल मोनोटाईज झालं, दहा डॉलर पूर्ण झाले की गुगल आपल्याला पहिले आयडेंटिटी व्हेरिफिकेशन होते, नंतर पॅन कार्ड अपलोड करायला लागते, बॅक साईड आणि फ्रंट साईड हे अपलोड करायला लागते. मला वाटलं आधार कार्ड कार्ड लागणार आहे, पण आधार कार्ड कुठेच लागलं नाही. फक्त आपल्याला पॅन कार्ड आवश्यक असते. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालं आपलं. आता ऍड्रेस व्हेरिफिकेशन साठी हा गुगलचा AdSense pin, ज्या वेळेस तुम्ही पिन साठी अप्लाय करता त्यावेळेस काय करायचं, आपला जो फोन नंबर असते ना तो कधी पण आपण अप्लाय मध्ये लिहून ठेवायचा. नाही तर मग काय होते, पोस्टमन ज्यावेळेस आपल्यापर्यंत म्हणजे आपल्या घरी यायचा प्रयत्न करते पण आपलं घर दिसत नाही, तर त्यावेळेस काय करतात ते फोन लावतात, कारण की आपण नंबर टाकलेला असते त्यातनी. जर आपण नंबरच टाकला नाही तर ते आपलं घर कसं शोधतील, त्यासाठी नंबर आवर्जून. मला असं वाटलंच नाही की बा एवढ्या लवकर माझ्या चॅनल मोनोटाईज मोनोटाईज होईल म्हणून. मोनोटाईज साठी चार हजार तास म्हणजे घंटे लागतात, घंटे पाहिजेत मोनोटाईज व्हायसाठी, हजार सबस्क्राईब पाहिजेत. तर असं वाटलं नाही की एवढ्या लवकर माझे हजार सबस्क्राईब आणि चार घंटे वॉच टाइम एवढा लवकर पूर्ण होईल. पण हे सर्व तुमच्या प्रेमामुळे झालं. तुमचा एवढा आशीर्वाद, एवढं प्रेम, सर्वांनी सपोर्ट केला, खरोखर मनापासून तुमचं धन्यवाद. जे युट्यूबर आहेत ना तर त्याला माहित आहे की या युट्यूब मध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी, एडिटिंग करायसाठी किती टाइम लागते, किती म्हणजे वेळ जाते, हे फक्त युट्यूबरले माहित राहते. कारण की पूर्ण दिवस हा व्हिडिओ काढण्यात जाते आणि रात्रीचे किती बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत आपल्याला व्हिडिओ एडिटिंग एडिटिंग हा पोस्ट करावा लागते, म्हणजे युट्यूबवर चॅनलवर आपल्याला अपलोड करा. व्हिडिओ कोणता बनवायचा, आज विषय कोणता घ्यायचा, हे म्हणजे डोक्यात एवढे प्रश्न असतात. आणि मेन म्हणजे थंबनेल अट्रॅक्टिव्ह पाहिजे, त्याच्यासाठी पण लय मेहनत लागते. टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन, हॅशटॅग हे सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओ अपलोड करायला लागतात, तेव्हा कुठे व्हिडिओ आपल्याला अपलोड करायला लागते. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे काही जण कमेंट पण करतात, कोणी वाईट करते, कोणी चांगल्या करते. तर वाईट कमेंटच्या इकडे कधीच लक्ष द्यायचं नाही. जे आपले चांगले कमेंट करणारे असतात ना, फ्रेंड्स असतात, दादा असतात, ताई असतात, काका असतात, तर ते लय असे चांगले चांगले लोक आहेत की आपल्याला सपोर्ट करतात. फक्त कसं पाची बोटं आपल्यासारखे नसतात. कोणी वाईट कमेंट करते तर वाईट कमेंटच्या इकडे लक्ष नाही द्यायचं, आपलं जे काम आहे ते चालूच ठेवायचं. कोणी काही म्हणते, कोणी काय म्हणते, हे असे करतात, हे तसे करतात, हे व्हिडिओ बनवतात, असे नावं ठेवतात. खेड्यातले नावं ठेवतात, कारण की आम्ही खेड्यातच राहतो, आमचं गाव आहे छोटंसं. तर आमच्या गावातले लोक जे असतात, तर काही घरातले लोक असतात, काही बाहेरचे लोक असतात की बा हे असे करू राहिले, हे तसे करू राहिले. आपण आपलं काम सोडायचं नाही, कारण की युट्यूब मध्ये एवढा पैसा आहे, फक्त युट्यूबरले माहित असते की या युट्यूब मध्ये किती पैसा आहे. कारण की आमचं AdSense PIN आलं, मोनोटाईज झाला, आमचा आनंद फक्त आम्हाला माहित आहे की काय आनंद असते, कारण की एवढी मेहनत घेतलेली असते याच्यात नाही. जेवढं आपण वावरातनी काम करतो, शेतात काम करतो, तेवढीच मेहनत आपण युट्यूबवर करायची त्याच्यात. तर लोकांना किती काही नाव ठेवू द्या, त्याच्या इकडे लक्ष नाही द्यायचं. ज्यावेळेस आपला पैसा सुरू होते ना, त्यावेळेस मग ते पाहतील, त्यावेळेस म्हणतील की हा हे आमचे नातेवाईक आहेत, हे असं म्हणतात, हे मला माहित आहे, कारण की अनुभव असते. तर मोनोटाईज झाल्याच्या नंतर काही काही लोकांना कसं वाटते की बा आता आपलं चॅनल मोनोटाईज झालं झालं आता आपल्याला मस्त पेमेंट चालू असते होते, पण हे असं काही नसतं. कारण की ज्यावेळेस आपलं चॅनल मोनोटाईज होते त्यावेळेस पासूनच आपली खरी मेहनत चालू होते, तेव्हापासून आपल्याला पैसा चालू होते. तर जे आपलं जे काम असते तर ते सुरूच ठेवायचं, रेग्युलर ठेवायचं, रोज काम करायचं त्याच्यावर. नाही तर मग काही जण म्हणतात की आता जाऊ दे, झालं सुरू झालं, हे असं नाही. तर हा तर तुम्हाला सांगतो मी, तुम्ही युट्यूबवर किती काम करा, चॅनल किती मोनोटाईज झालं समजा, तुम्ही किती त्याच्यावर डॉलर किती जमा झाले आणि कितीही मेहनत घेतली तर ते सर्व व्यर्थ जाते, काहीच कामात येत नाही. कारण की Google AdSense PIN हे तुमच्याजवळ असल्याशिवाय, याचा नंबर असल्याशिवाय, हे पिन असल्याशिवाय तुम्हाला डॉलर पैसे भेटत नाहीत. हा मेन मुद्दा आहे युट्यूब. तर तुम्हाला हे गोष्ट माहीत असायला पाहिजे, म्हणून मी हे सर्वात आधी सांगितले तुम्हाला, कारण की हे गोष्ट कधी पण लक्षात ठेवा. जर तुमच्या सोबत कोणी असेल युट्यूबर तर त्याला पण समजा. तर आजचा हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा, तर आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर म्हणजे मला जास्त काही बोलता नाही येत, पण तरी पण बोलण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.